वृषभ राशी, दिवाळीच्या पाच दिवसात महास्फोट होणार, या सहा सकारात्मक पण विचलित करणाऱ्या घटना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी दिवाळी दोन हजार पंचवीस हा काळ फक्त सणाचा नाही, तर नियतीच्या पानावर नव्या अत्युळेची सुरुवात आहे. या काळात शुक्राचा गूढ योग, गुरुचा आशीर्वाद आणि शनीची सावली हे तीन घटक एकत्र येऊन आयुष्यात महास्फोट घडवणार आहेत. परंतु हा महास्फोट नाशाचा नाही, तर अंतर्मान, नातेसंबंध, करिअर आणि आत्मिक प्रवासाच्या खोल स्तरावर होणाऱ्या मोठ्या उलथापालथीचा आहे. या पाच दिवसांत वृषभ राशीचे लोक ज्या सहा घटना अनुभवतील, त्या एकाच वेळी आनंददायी आणि थोड्याशा विचलित करणाऱ्या असतील. चला पाहूया त्या सविस्तरपणे. एक. जुन्या अडथळ्यांचा विस्फोट. जीवनात नवा प्रवाह सुरू होणार. दीपावलीच्या पहिल्याच दिवशी म्हणजे धनतेरसच्या संध्याकाळी शुक्र आणि गुरु यांचा शुभ संयोग तयार होतो. हा योग वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी दीर्घकाळ अडकलेल्या कामांचा विस्फोट घडवतो. ज्या गोष्टीसाठी महिनोमहिने प्रयत्न करूनही यश मिळत नव्हते, ती गोष्ट अचानक पुढे सरकताना दिसेल. घर, व्यवसाय, कर्ज किंवा न्यायालयीन प्रकरणे, कुठल्याही क्षेत्रात हा बदल होऊ शकतो. परंतु हा बदल सहज वाटणार नाही. काही नाती, काही जुन्या सवयी किंवा लोक अचानक जीवनातून बाहेर पडतील. हा शुद्धीकरणाचा विस्फोट आहे. जणू ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे, आता जुनं सोडा आणि नव्यासाठी तयार व्हा. दोन. आर्थिक झेप, पण जोखीम वाढणार. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी वृषभ राशीसाठी आर्थिक उंचभरारी घेऊन येईल. शुक्र आपल्या राशीचा स्वामी असल्याने धनयोगाची निर्मिती होईल. अचानक नवे आर्थिक मार्ग खुलतील. शेअर बाजार, मालमत्ता, व्यवसाय किंवा जुने थकीत पैसे परत येण्याचे संकेत दिसतील. परंतु याचवेळी जोखीम घेण्याची परीक्षा येईल. काही वृषभ जातकांना मोठ्या गुंतवणुकीचे आकर्षण होईल, परंतु सर्व निर्णय भावनांवर नाही तर तर्कावर घ्यावे लागतील. हा काळ सोन्यासारखा आहे, पण आग लागली तर जाळूनही टाकू शकतो. म्हणून संयम आवश्यक आहे. तीन. नातेसंबंधात भावनिक उलथापालथ, पण सत्य उघड होणार. अमावस्येच्या दिवशी जेव्हा दीपांचा उजेड अंधाराला भेदतो, तेव्हा वृषभ राशीच्या मनातही एक प्रकाशाचा विस्फोट होईल. अनेक वर्ष दडपलेली भावना, न सांगितलेले सत्य आणि मनातील ओढ अचानक समोर येईल. काहींना आपल्या जोडीदाराबद्दल, कुटुंबातील व्यक्तींबद्दल किंवा मित्रांची विषय एखादं लपलेलं सत्य कळू शकतं. ही घटना विचलित करेल, कारण ती अंतकरण हलवून जाईल. पण याच तो मनातील ओढ अचानक समोर येईल. पण याच तो क्षण आहे जेव्हा खोटं तुटेल आणि खरं उरेल. काही नाती संपतील, काही नव्याने जन्म घेतील. भावनिकदृष्ट्या हा काळ खडतर असला तरी शेवटी आत्मशांती देणारा ठरेल. चार. घराच्या वास्तूत किंवा संपत्तीशी संबंधित मोठा निर्णय. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी वृषभ राशीच्या व्यक्तींवर लक्ष्मीदेवीची विशेष कृपा राहील. गुरु आणि चंद्र यांचा शुभदृष्टी योग निर्माण होत असल्याने घर, जमिनी, वाहन, नवी मालमत्ता याबद्दल निर्णायक घडामोडी होतील. परंतु काही वेळा हे निर्णय दडपणाखाली घ्यावे लागतील. घरातील मतभेद, वरिष्ठांचा दबाव किंवा अचानक मिळालेल्या संधीमुळे तणाव जाणवू शकतो. तरीही योग्य वेळ ओळखणाऱ्या वृषभ व्यक्तींसाठी हा काळ आयुष्यभराचा स्थैर्यदायी ठरेल. ही घटना जणू संपत्तीचा विस्फोट घडवेल, पण त्याचवेळी जबाबदाऱ्यांचं ओझंही वाढवेल.
पाच. करिअर आणि प्रतिष्ठेत अचानक बदल. दिवाळीच्या चौथ्या दिवशी म्हणजे बलिप्रतिपदेच्या काळात शनी आणि बुध यांचा चतुर्थ योगामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींच्या व्यावसायिक आयुष्यात एक अनपेक्षित घडामोड होईल. काहींसाठी बढती, नवीन पद किंवा प्रसिद्धी येईल. काहींसाठी मात्र जुन्या कार्यपद्धतीचा शेवट आणि नव्या जबाबदाऱ्यांची सुरुवात होईल. या दिवशी जणू विश्व तुमच्याकडे आरसा धरते, तुम्ही खरंच काय करायला जन्माला आला आहात हे कळण्याची शक्यता असते. हा ओळखीचा विस्फोट आहे ज्यामध्ये तुम्ही स्वतःच्या मर्यादा ओलांडायला शिकाल. तथापि या काळात गैरसमज आणि अफवा टाळा, शांतपणे कृती करा. लोक तुमचं मूल्य पुढच्या काही आठवड्यात ओळखतील. सहा. आत्मिक जागृतीचा क्षण, ब्रह्मांडाशी थेट संवाद. दिवाळीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे भाऊबीजेला चंद्र आणि केतू यांच्या दुर्लभ योगामुळे अंतर्मन अत्यंत संवेदनशील होईल. काही वृषभ राशीच्या व्यक्तींना या काळात स्वप्नात किंवा ध्यानाच्या अवस्थेत काही विलक्षण संकेत मिळतील. हे संकेत ब्रह्मांडाच्या भाषेत दिलेले उत्तर असतात, पुढच्या जीवन प्रवासाची दिशा ठरवणारे. काहींना गुरु, देवता किंवा पूर्वजांकडून मिळालेला आशीर्वादाचं संकेतस्वरूप दर्शन होऊ शकतं. या काळा आत्मिक महास्फोटाचा आहे, ज्या क्षणी तुमचं मन भौतिकतेच्या पलीकडे जाऊन सत्याला स्पर्श करतं. हे अनुभव भयमिश्रित असतील, पण नंतर आयुष्यभराची शांती देऊन जातील. वृषभ राशीसाठी दिवाळी दोन हजार पंचवीस हा काळ फक्त बाह्य प्रकाशाचा नाही, तर अंतर्मनातल्या काळोखावर विजय मिळवण्याचा आहे. या पाच दिवसांत तुम्ही अनुभवणाऱ्या घटना केवळ योगायोग नाहीत, त्या तुमच्या अनेक जन्मांच्या कर्मफळांची गुंफण उलकळणाऱ्या आहेत. प्रत्येक दिवस एका वेगळ्या ऊर्जा तरंगाने तुमचं जीवन हलवणार आहे. काही गोष्टी मोडतील, काही नव्याने उभ्या राहतील, पण प्रत्येक तुटणं, प्रत्येक हादरा आणि प्रत्येक नवं बीज हे तुमच्या आत्मिक विकासाचं पाऊल आहे. पहिल्या दिवसाचा विस्फोट तुम्हाला सांगतो, जुने अडथळे म्हणजे ब्रह्मांडाने बांधलेल्या सीमारेषा नव्हेत, तर तुमच्या स्वतःच्या भीतीची भिंत आहे. ती भिंत आता कोसळत आहे. दुसऱ्या दिवसाचा धनयोग दाखवतो की संपत्ती मिळवण्यासाठी केवळ परिश्रम नाही, तर योग्य वेळ आणि योग्य विचार आवश्यक आहेत. तिसऱ्या दिवसातील भावनिक उलथापालथ तुम्हाला सत्याच्या दिशेने नेईल, जरी ते सत्य आरंभी वेदनादायक वाटेल. चौथ्या दिवसाचा संपत्ती योग तुमच्या आयुष्यात स्थैर्य निर्माण करेल, पण त्याचबरोबर जबाबदाऱ्यांचं ओझं वाढवेल. ज्यांना तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडाल, त्यांनाच खऱ्या अर्थाने लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. पाचव्या दिवसाचा करिअर विस्फोट तुम्हाला ओळख, प्रतिष्ठा आणि नवी दिशा देईल, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःच्या अहंकारावर विजय मिळवावा लागेल. आणि शेवटचा दिवस, आत्मिक जागृतीचा, हा तुमच्या आयुष्यातील सर्वात गूढ आणि शक्तिशाली क्षण असेल. या दिवशी तुम्ही जाणाल की जीवन हे केवळ यश, पैसा, नाती किंवा वेदनांचं मिश्रण नाही. ते एक ब्रह्मनियोजित प्रवास आहे, ज्यामध्ये प्रत्येक घटना, प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक अनुभव यामागे एक दैवी हेतू लपलेला आहे. या पाच दिवसांत वृषभ राशीवर ब्रह्मांड जणू एक गुप्त प्रयोग करणार आहे, जिथे तुमचे धैर्य, श्रद्धा, संयम आणि आत्मविश्वास यांची कसोटी लागेल. जी या कसोटीवर खरे उतरतील ते पुढील पाच वर्षांसाठी आपली कर्मरिषा नव्याने लिहू शकतील.
हे दिवस संघर्ष आणि सौभाग्य, वेदना आणि आशीर्वाद, तुटणं आणि बांधणं या सर्वच गोष्टींचं परिपूर्ण मिश्रण आहे. त्यामुळे घाबरू नका, जे काही घडतंय ते नाश नाही तर पुनर्जन्म आहे. लक्षात ठेवा, वृषभ राशीचा स्वामी शुक्र नेहमी सौंदर्य, संपत्ती आणि प्रेमाचं प्रतीक आहे. पण दिवाळी दोन हजार पंचवीस मध्ये तो तुम्हाला आणखी काहीतरी मोठं देणार आहे, स्वतःची खरी ओळख. हा प्रकाशोत्सव म्हणजे तुमच्या आत्मप्रकाशाचा प्रारंभ आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.